शुक्रवारी महापौर पद निवडीसाठी होणाऱ्या विशेष सभेसाठी भाजपच्या सर्व नगरसेवकांनी सकाळी 9 वाजता महापालिकेतील पक्षनेता कार्यालयामध्ये उपस्थित राहावं असं आवाहन भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी केलंय. सोलापूर महानगरपालिका महापौर आणि उपमहापौर निवडणूक शुक्रवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भाजपच्या नवनिर्वाचित 87 नगरसेवकांची बैठक सारस्वत ब्राह्मण समाज मंगल कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीस शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, गटनेते नरेंद्र काळे, महापौर पदाचे उमेदवार विनायक कोंड्याल, उपमहापौर पदाचे उमेदवार ज्ञानेश्वरी देवकर, सरचिटणीस नारायण बनसोडे, महिला मोर्चा अध्यक्ष रंजिता साकोते, सरचिटणीस सुधा अळीमुरे आदी लोक उपस्थित होते. शुक्रवारी होणाऱ्या सर्वसाधारण सभेच्या अनुषंगानं उपस्थित नगरसेवकांना गटनेते नरेंद्र काळे यांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या आणि यानंतर आपलं मनोगत व्यक्त करताना शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी सांगितलं की शुक्रवारी सकाळी 10 वाजता महापालिकेतील पक्षनेता कार्यालयामध्ये सर्व नगरसेवकांनी उपस्थित राहणं अनिवार्य आहे. सभागृहात जाण्याअगोदर पक्षनेते सर्व नगरसेवकांना सभागृहातील कामकाजाविषयीची माहिती देतील, त्यामुळे सर्व नगरसेवकांनी वेळेवरती पक्षनेता कार्यालयामध्ये उपस्थित राहावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळी बोलताना केलं.
सर्व भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांना आवाहन करते की उद्या महापौर आणि उपमहापौर निवडीच्या संदर्भामध्ये विशेष सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये निवडून आलेले सर्व 87 नगरसेवकांना आवाहन आहे की उद्या आपण 9:30 वाजता महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये, दीनदयाळ उपाध्याय सभागृहामध्ये उपस्थित राहावं. आपल्याला प्रथम पक्षनेते आदेश देतील आणि पक्षाचं एकंदर उमेदवारांची निवड कशा पद्धतीने केली जाते या संदर्भामध्ये मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर उपमहापौरांना कशा प्रकारे मतदान करायचं याचंही मार्गदर्शन करतील. महापौर आणि उपमहापौरांच्या निवडीसाठी महानगरपालिकेमध्ये विशेष सभेचं आयोजन केलेलं आहे. या विशेष सभेमध्ये महापौर म्हणून विनायकदादा कोंड्याल आणि उपमहापौर म्हणून ज्ञानेश्वरीताई देवकर यांची निवड होणार आहे. सर्वांनी आपलं बहुमोल मत त्यांना देऊन प्रचंड बहुमताने विजयी करावं अशा प्रकारची विनंती आहे. धन्यवाद.
या बैठकीतच सर्व नगरसेवकांना पक्षाच्या वतीनं व्हीप देखील बजावण्यात आलाय. या बैठकीस भाजपाचे सर्व नगरसेवक, शहर पदाधिकारी उपस्थित होते.